वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथे रुग्ण कल्याण समितीच्या सदस्यांवरती जिल्हा परिषद सदस्यांनी हुकुमशाही केली आहे. त्यामुळे रुग्ण कल्याण समितीच्या सदस्यांवर अन्याय झाला आहे. वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथे जिल्हा परिषद सदस्याने हुकुमशाही चालवली असून हम कर सो कायदा याप्रमाणे तो वागत आहे. प्रत्येक कामात आडमुठी भूमिका घेत असल्याने अधिकाऱ्यांसह सर्वसामान्यांना मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. मेडशी प्राथमिक आरोग्य केंद्राची रुग्ण कल्याण समितीत जिल्हा परिषद सदस्याने मर्जीतील कार्यकर्त्यांची वर्णी लागावी म्हणून प्रतिष्ठापनाला लावली. मात्र जिल्हा आरोग्य अधिकारी यांचे आदेश 659/2015 नुसार 20 जानेवारी 2015ला समिती गठीत करण्यात आली. त्यानुसार समितीची दर 3 महिन्याला नियमित सभा होऊन कामकाज होणे अपेक्षित असताना आणि वार्षिक जमा खर्चाला समितीची रीतसर मंजुरात घेणे गरजेचे असतानाही समितीच्या मंजुरीशिवाय जिल्हा परिषद सदस्यांनी लाखो रुपये निधीची स्वहितासाठी वाट लावल्याचा आरोप रुग्ण कल्याण समिती सदस्य यशवंत हिवराळे यांनी केला आहे.
रुग्ण कल्याण समिती गठीत करत असताना नियमानुसार अनुसूचित जातीचा प्रतिनिधी नियुक्त करत असताना तो प्रतिनिधी पंचायत समितीच्या सभापतींनी शिफारस करणे गरजेचं आहे. त्या अनुषंगाने मालेगाव पंचायत समितीच्या सभापतींनी मेडशी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या रुग्ण कल्याण समितीवर अनुसूचित जातीचा प्रतिनिधी म्हणून माझी शिफारस केलेली आहे. गत फेब्रुवारीमध्ये पार पडलेल्या रुग्ण कल्याण समितीच्या बैठकीला आरोग्य अधिकाऱ्यांनी मला जाणीवपूर्वक आमंत्रित केलं नाही व मला माझ्या अधिकार व कर्तव्यापासून वंचित ठेवलेलं आहे. इथले आरोग्य अधिकारी राजकीय लोकांच्या हातचे बाहुले बनल्याने त्यांनी अन्यायाची शृंखला या ठिकाणी केलेली आहे.
Vinod Tayde, SBN Marathi, Washim.